सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता एकवीस, बावीस, तेवीस डिसेंबर तर आता पीक विमा जमा. तर आज बँक खात्यामध्ये जे की या शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे. तर आज पीक विम्याचे पैसे सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे एकवीस, बावीस, तेवीस तर तीन दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर आता एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबर रोजी पीक विम्याचे पैसे हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात इथं पैसे इथं मिळणार आहे, किती रुपये इथं जमा होणार आहे, जे की सतरा हजार रुपये हेक्टरप्रमाणे पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा, कोणाला पैसे मिळणार नाही. त्यानंतर पीक विमा पेंडिंग असलेल्या जिल्ह्यांमध्ये कधीपर्यंत पीक विमा मिळणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता यामध्ये दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबर तर आता हा जो पीक विमा आहे ते एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबर रोजी सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे विमा जे की इथं जमा होत आहे. काय होत आहे? विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर तीन टप्प्यांमध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये जे की नुकसान भरपाई, त्यानंतर क्षेत्र, पिकाचा प्रकार, तर यावर अवलंबून तुमची भरपाई इथं राहणार आहे. काय राहणार आहे यावर तुमची भरपाईची जी की प्रक्रिया अवलंबून राहणार आहे. नुकसान भरपाई क्षेत्र, त्यानंतर जे की सरासरी तुम्हाला सतरा हजार रुपये हेक्टरी इथं मिळणार आहे. जे की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की पीक विमा जो आहे ती इथं सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर सर्व सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळणार असं नाही, तर ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहे, बरेच जणांचे फॉर्म इथं पेंडिंगमध्ये आहे, तुमची ई पीक पाहणी झालेली आहे का, तर काही जे यामध्ये त्रुटी आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता सर्वप्रथम यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, पूर व गारपीट पीक विमा सरकारची एक अशी योजना आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतीपिकाच्या भरपाईसाठी शेतकरी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येते. तर आता यामध्ये जे काही शेतकरी आहेत तर यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळी, पूर, गारपीट तर यामुळे नुकसान झालेल्या बाधितांना जे काही मदत देण्याबाबत तर आता जे काही भरपाईची रक्कम आहे तर याप्रमाणे आता शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर कोणत्याप्रमाणे या पद्धतीने, तर सर्वप्रथम यामध्ये आपण दाखवल्या प्र चार्टनुसार तर यामध्ये दोन हजार, पाच हजार चारशे, आठ हजार सातशे पन्नास, बारा हजार, सतरा हजार, तर काही ठिकाणी पंचवीस हजार. तर आता यामध्ये सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे किती मिळत आहे, सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे सरासरी.
सरासरी जे काही इथं मिळत आहे, जे की किती मिळत आहे सतरा हजार रुपये हेक्टरप्रमाणे. तर आता यामध्ये बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही. तर आता तक्रार कुठे करायची आहे? सर्वप्रथम तुम्ही तुमच्या तालुका कार्यालयाशी संपर्क साधा किंवा पीक विमा हेल्पलाईन नंबर. तर आता हेल्पलाईन नंबर काय आहे तर एक चार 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 सात तर हा आहे हेल्पलाईन नंबर आहे. किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं वापस तर आलेला नाही. वापस जर आलेला असेल तर पुन्हा तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहे, तरच तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं मंजूर होऊन तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. आत्ता जे आहे यामध्ये ज्यांचा पीक विमा पेंडिंग आहे त्यांनी काय करायचं आहे, काय करायचं आहे ज्यांचा पीक विमा पेंडिंग आहे तर सर्वप्रथम जे काही खालील गोष्टी तपासायच्या आहे म्हणजे तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे की नाही ते चेक करा, जी काही लिंक आहे की नाही चेक करा. पीक विम्याचा फॉर्म अप्रुव्हल काय आहे, अप्रुव्हल आहे की नाही ते चेक करा. त्यानंतर तुमचे खाते इथं बंद तर नाही, ज्यांचे बँक खाते इनॲक्टिव्ह असेल तर अशाने ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. काय करून घ्यायचं, ॲक्टिव्ह. तर आता हे जे बाबी आहेत ते सर्व तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर आता जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते आता जे काही तुमचं खातं आहे तर यामध्ये सर्वांमध्ये याचा समावेश केलेला आहे. तर आता तुम्ही तुमचं बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम अहमदनगरमध्ये वाटप जे इथं सुरू झालेलं आहे. तर आता त्यानंतर इथं वाटप देखील सुरू झालेलं आहे. अकोल्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, अमरावतीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, बीडमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, बुलढाण्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, धाराशिवमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, हिंगोलीमध्ये सुद्धा वाटप, लातूर, नांदेड, परभणी. तर आत्ता आपण हे जे काही सर्व जिल्हे बघितलेले आहे तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर आता जे काही आपण अहमदनगर बघितलेलं आहे, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, सोलापूर. तर हे काही जिल्हे आहे, या जिल्ह्यांमध्ये वाटप जे काही सुरू झालेलं आहे, जे काही सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं यवतमाळ, सांगली, सातारा आणि कोल्हापूर. तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विमा जमा होत आहे. काय होत आहे, सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे. त्यानंतर जे ते आपलं वाशिम, वाशिममध्ये सुद्धा इथं वाटप सुरू झालेलं आहे. वाशिम जिल्हा झाल्याच्या नंतर इथे आपलं जालना, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, ठाणे, पालघर. तर हे जे काही जिल्हे आहे, हे जिल्हे काय आहे इथपर्यंत प्रतीक्षेत आहे. कुठपर्यंत आहे प्रतीक्षेमध्ये? तर इथं हे जे काही जिल्हे आपण इथं बघत आहे हे जिल्हे संपूर्ण प्रतीक्षेमध्ये आहे. तर आता यामध्ये जे की या जिल्ह्यांमध्ये जे की राहिलेले शेतकरी आहेत हे प्रतीक्षेवाले, तर लवकरच या जिल्ह्यात जमा होईल. तर आता यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, तर हे जिल्हे काय प्रतीक्षित आहे, म्हणजे या जिल्ह्यांमध्ये दोन ते तीन दिवस टाईम लागू शकते. त्यानंतर इथे आपलं हा जो जिल्हा खालचे कोणते जिल्हे हे खालचे जो जिल्हे आहे लवकरच म्हणजे या जिल्ह्यांमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, ठाणे, पालघर, तर या जिल्ह्यांमध्ये लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. कधी? लवकरच, म्हणजे नं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, तर ह्या जिल्ह्यांमध्ये लवकरच म्हणजे पैसे खात्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर यामध्ये तीन ते पाच दिवसाचा कालावधी लागू शकतो. काही जिल्ह्यांमध्ये चोवीस तासातच पैसे तर जमा होत आहे, काही जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी पैसे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पैसे तर जमा झाले का. तर पीक विमा संदर्भात सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.